महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुण्यातील रुबी हॉल किडनी रॅकेटमध्ये मोठी माहिती समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी अजय तावरे याला पुणे पोलिसांनी आज ताब्यात घेतलंय. तावरे याला पोलिसांनी दोन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांच्या या कारवाईनंतर किडनी रॅकेटमध्ये आता अनेक महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजय तावरे याला पुणे पोलिसांनी आज ताब्यात घेतलंय. रुबी हॉल क्लिनिकमध्ये किडनी रॅकेट प्रकरणात अजय तावरे याच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. रुबी हॉल क्लिनिकमधील किडनी रॅकेटमध्ये ससून सर्वोपचार रुग्णालयातील तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक अजय तावरे याचा सहभाग असल्याच्या संशयाखाली त्याला ताब्यात घेण्यात आलंय. न्यायालयानं त्याला दोन जूनपर्यंत कोठडी सुनावल्यामुळे आता या प्रकरणात मोठे उलगडे होण्याची शक्यता आहे. तावरे हा किडनी रॅकेटमधील सहआरोपी आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेकडून तावरेची आता चौकशी होणार आहे. पुण्यातील ruby hall clinic kidney racket प्रकरण हे दोन हजार बावीस सालचं आहे. कोल्हापूरमधील एका महिलेला कथितपणे पंधरा लाख रुपयांचं आमिष दाखवण्यात आलं होतं. तिने एका प्रत्यारोपणाची गरज असलेल्या पुरुषाची पत्नी असल्याचं खोटं भासवलं आणि एका तरुण महिला रुग्णाला आपली किडनी दान केली. त्याच्या बदल्यात त्या तरुण महिलेच्या आईनं त्या पुरुषाला किडनी दान केली होती. हे प्रकरण नंतर समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.